काहीच म्हणत
पोलिसांना बोलताय, पोलिसांना बोलताय.
अं, तर साहेब, सगळ्यात पहिल्यांदा आत्ताची जी ताजी बातमी येते,
पोडियम
मी यांचं तयार झालं का हो द्या ना.
झालं डन,
हे रोल आहे का?
चला.
अं, सर, आत्ताची ताजी बातमी येते, खोक्या भोसलेला अटक झालेली आहे. अं, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय? उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये ही अटक झाली.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाई होईल.
पंकजा मुंडे यांनी अ, असं म्हटलंय एका मुलाखतीत की पक्षाच्या सर्वश्रेष्ठ
नाही, मात्र एक एक मिनिट, याला मला सोडून घेऊन पाहिजे. आत्ताच सर्व विरोधक दोन दिवस झाले तुमच्या आरोप करत होते, तुमच्यामुळे कुठेतरी खोक्याला अडवलं जात आहे, पोलिसांकडून दाबलं जात आहे, लपवलं जात आहे.
अजिबात नाही. मी कोणत्या पोलिसला कधी फोन लावत नाही. अं, त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जी चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावर ते कारवाई झालेली आहे. आता तो म- आता अटक झालेली आहे, त्याच्यावर पोलीस जे काही कलम लागलेले त्या कलमाप्रमाणे कारवाई करेल.
पंकजा मुंडे यांनी एका मुलाखतीत म्हटलंय की पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांनी सुरेश धस यांना समज द्यावी. ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावर आरोप केले आहेत, माझ्या कुटुंबावर माझा काही संबंध नसताना, ते अत्यंत चुकीचं आहे. सुरेश धस हे सगळीकडे कॅमेरा घेऊन जात होते, मात्र धनंजय मुंडे यांची भेट घ्यायला ते विना कॅमेरा गुपचूप काय होते?
हे बघा, कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो, कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते. आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात. त्याच्यामुळं कुठं जाताना कॅमेरा घेऊन जावं हे मी ठरवणार नाही. माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलतो हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं, माझा पक्ष आणि माझा संबंध नसताना. तर <clears throat> Santosh Deshmukh हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेवत ठेवलंय आणि आणखी काही दिवस ते जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेवत ठेवणार. तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष, मग आम्ही कोणत्या पक्षाचे आहे? आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का? भारतीय जनता पार्टीतच आहेत ना. विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं. माझ्या सीट बद्दल ते म्हणलेच नव्हतं. माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं, शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं. पंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं, त्यांचं चिन्ह शिट्टी होतं, त्याच्यामुळे ते तसं म्हणत असत.
मी मंत्री झाले तुमच्याविषयी नाराजी आहे का?
परंतु परंतु पंकजाताई म्हणतात की सु- सुरेश धसांना
कारण एकंदरीत त्या म्हणतायत की मी राजकीय पदावरची नेता आहे तरी सुद्धा तुम्ही माझ्याबद्दल
नाही नाही नाही, मी टीका काय करतोय? संतोष देशमुख सारखं अतिशय भयानक प्रकरण घडलेलं असताना त्या स्वतः संतोष देशमुखच्या घरी भेटायला गेल्या नाही, त्या प्रकरणाबद्दल भ्र शब्द बोलल्या नाही. पंक धनंजय मुंडेंच्या वरती एवढे आरोप होत होते त्याच्यामध्ये त्या बोलल्या नाही. ज्यावेळेस धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं त्याच्यानंतर ते म्हणतात उशीर झाला, मग ह्याला म्हणजे शपथच द्यायला नको होती, अमकं तमकं. कधी पद गेल्यावर, जोपर्यंत ते पदावर होते तोपर्यंत तुम्ही एक शब्द बोलले नाही. आम्ही मात्र ते पदावर होते तरी त्यांना या पदावरून हटवावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करत होतो. चुकीची काय मागणी होती?
त्यांचं असं म्हणणं आहे की मी मंत्री झाल्यानंतरच सुरेश धस यांना
बीडमधली जी गुन्हेगारी आहे ती पंकजा मुंडे धनंजय मुंडे मंत्री झाले त्याच्यानंतरच तुम्हाला दिसली असा सुद्धा त्यांचा
नाही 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 ते कोणाकडे बळावली? तुम्ही दोघंही नेते जे माजी मंत्री आणि मंत्री आहेत यांच्याच भागातून बळावलेली गुंडगिरी आहे. आमच्या इकडे गुंडगिरी नाहीये. मर्डरचं प्र प्रमाण बघा, सगळं परळी, बाकीचं काय राख परळी, वाळू परळी, सगळं काय तिकडं चालतं, आमच्या इकडं नाही चालत. आणि त्यांचं दुःख हेच आहे, आमच्या इकडं त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आला नाही.
तुम्ही
बीडचा व्हिडिओ व्हायरल होत आहे.
तुम्ही
मात्र या व्हिडिओमध्ये आता धनंजय देशमुख यांचे निकटवर्तीय मारहाण करतानाचा व्हिडिओ आलाय.
भाजपमध्ये असताना त्यांनी अपक्षांना पाठिंबा द्यायचं कारण काय होतं?
धनंजय देशमुख यांचे ते सहकारी आहेत जे मारहाण करतात. अजून एक व्हिडिओ सुद्धा समोर आला आहे मारहाण प्रकरणाचा.
मी पाहिलेला नाही, तो पाहिल्याच्या नंतर त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करेन.
अजय मुंडे अजय मुंडे म्हणतात की सह आरोपी करा म्हणून खोक्याच्या प्रकरणात.
अण्णा, तुम्ही माझाच्या कार्यक्रमामध्ये म्हणाला होता, एबीपी माझाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही म्हणाला होता की कृष्णा आंधळे प्रयाग प्रयागराजमध्ये आहे, मात्र सतीश भोसले देखील आता सध्याला प्रयागराजमध्येच मिळालेला आहे.
ठीक आहे, तो प्रयागराजला मिळाला का अजून कुठं मिळाला त्याच्याशी ते पोलीस येऊन त्याला सांगतील. मी उदाहरण दिलं होतं की कृष्णा आंधळे असा अशा प्रकारे काही करू शकतो, तर तो अजून फरार आहे, तोही सापडेल अशी माझी आशा आहे.
अजय
होती का?
अजय मुंडे अजय मुंडे म्हणतात की तुम्हाला सह आरोपी करा.
म्हणतायत खोक्याचा बोका
अजय मुंडे म्हणतात
काय का अजय मुंडे फार लहान आहे, लहान लेकराबद्दल मी बोलणार नाही.
सापडला पाहिजे.
आणि माझं धनंजय मुंडेंना म्हणणं आहे, याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला, तुम्ही बोलल्याच्या नंतर मी उत्तर देईन.
विजय वडेट्टीवार म्हणतायत खोक्याचा बोका पण सापडला पाहिजे.
हा, विजय वडेट्टीवार म्हणतायत खोक्याचा.
शंभर टक्के खोक्या बोका अजून चोका काय जे असेल ते पोलिसांनी चौकशी करावी, त्याचा आका सगळ्यांची चौकशी करावी, जे जे सापडेल त्यांना सगळ्यांना आतमध्ये घालावं. मला काय माहिती,
पण आता तुम्ही म्हणताय की पंकजाताईंनी पंकजाताई पंकजाताईंच्या विचारांचा माणूस निवडून आला नाही.
पण लोकांना समज दिली पाहिजे.
पंकजाताई तर या भाजपमध्ये आहेत तरी देखील अशा पद्धतीनं
आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आलेला नाही. मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेलो आहे.
मग पंकजाताईंची तक्रार तुम्ही राष्ट्रीय नेतृत्वाकडे करणार आहात का?
तुम्हाला काही
शंभर टक्के करणार, आतापर्यंत केले नाही, आता लेखी स्वरूपात करणार.
त्या म्हणतायत की मी राष्ट्रीय नेता आहे, मुख्य
पंकजा मुंडेंची तक्रार करणार का?
पंकजा मुंडेंनी
मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला समज दिली का?
मुंडे यांच्या भावाने तुमच्यावर बरेच आरोप केले त्यांनी, त्या आरोपाला तुम्ही उत्तर देणार का?
मी लहान लहान मुलांना बोलणार नाही. त्यांचे जे थोरले भाऊ आहेत ते बोलल्यावर मी बोलत.
अण्णा, पंकजा मुंडे अण्णा, एक शेवटचा प्रश्न.
लहान लहान लेकरांना मी बोलणार नाही.
अण्णा, पंकजा संदर्भात शेवटचा.
जो अजय आहे तो खूप लहान आहे.
अण्णा,
अजयला बोलायला लावलेले, कोणी बोलायला लावले ते माहिती नाही.
कुणी लावला? अण्णा, समोर बघून.
माझं त्यांनाच आव्हान आहे, अजयला काय बोलायला लावता, तुम्ही स्वतः बोला.
अण्णा, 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 पंकजा मुंडे संदर्भात.
तुम्ही पंकजा मुंडेंची लेखी तक्रार
अण्णा, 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 पण त्यांनी
पोडियम आहे ना
पंकजा मुंडेंची तुम्ही लेखी तक्रार करणार का?
तुमच्याशी तुमच्याशी मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंचं काही बोलणं झालंय का?
तुम्ही म्हणताय की लेखी तक्रार करणार, कुणाकडे करणार?
करणार करणार राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे करणार.
पण पंकजाताईच म्हणतायत की तुम्हाला समज दिली पाहिजे.
त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री बावनकुळेंना सांगितलेलं आहे.
फडणवीस तुम्हाला
मला समज देण्याचं काय कारण?
तुमच्याशी काही बोलणं झालंय का मुख्यमंत्र्यांचं?
मला समज द्या, मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे, शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे. मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा, असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंशी काय बोलणं झालं?
तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि बीड जिल्ह्यात माझी एकच सीट मानता, मग कस काय राष्ट्रीय सचिव असतो?
पक्षविरोधी
त्यांनी दोन सीट, भारतीय जनता पार्टीच्या दोन सीट होत्या ना, एक नमिता मुंदडा आणि दुसरं सुरेश धस. मग दोन सीट म्हणायला पाहिजे. त्यांच्या भाषणाची क्लिप आहे तुमच्याकडे. बीड जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच सीट आहे म्हणलं.
साहेब, साहेब संतोष देशमुख हत्याकांडाचा
बीड
पक्षविरोधी
खुलासा तुम्ही
मुंडेमुक्त करायचं आहे का
कारवाईसाठी तुम्ही
केला, त्यामुळे हा सगळा
तुम्हाला?
पत्र लिहिणार का?
त्रास तुम्हाला दिला जातो असं तुम्हाला प्रत्यक्षपणे वाटतं का?
संतोष का?
संतोष देशमुख हत्याकांड तुम्ही बाहेर काढला.
आणि हे जे चाललंय ना खोक्या बोक्या.